जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी आले असता, त्यांनी आयोजित करण्यात आलेल्या शेतकरी मेळाव्यात पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की, कांदा आयात निर्यात संदर्भात सरकारचे धोरण धरसोडीचे आहे. कधी निर्यात शुल्कात वाढ, कधी निर्यात बंदी, अशा माकड चेष्टा केल्याने श्रीलंका बांगलादेश सारख्या आपल्या हक्काच्या बाजारपेठा दुरावल्या होत्या. बांगलादेशात कांद्याची मोठ्या प्रमाणात आवश्यकता असताना त्यांनी इराणमधून कांदा निर्यातीचा निर्णय घेतला होता. आता त्यांनी भारतीय कांद्याच्या आयातीला परवानगी दिली, या निर्णयाचे स्वागत आहे. कांद्याच्या किमती वाढू लागल्यावर निर्यात शुल्क वाढविणे, निर्यात बंदी करणे अशा माकड चेष्टा सरकारने करू नये, असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगितले आहे. मागील काही महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळालेला नाही. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीत हजारो कोटी रुपये होऊन असताना राज्य सरकारचा नुकसान मदतीचा प्रस्तावना असल्याचा आरोपही राजू शेट्टी यांनी केला. शेतकऱ्यांच्या नुकसानीचे व्यवस्थित पंचनामे करून घेणे ही स्थानिक नेत्यांची जबाबदारी असते, परंतु नेत्यांनी जबाबदारी व्यवस्थित पार पडली नसल्याचेही त्यांनी नमूद केले. ज्या चिखलात शेतकऱ्यांचे पीक वाहून गेले त्याच चिखलात स्थानिक नेत्यांना हाणले पाहिजे, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणेच शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, अशी भूमिका देखील राजू शेट्टी यांनी व्यक्त केली. अजित पवार सांगतात शेतकऱ्यांना किती वेळा कर्जमाफी द्यायची, आणि तेच अजित पवार ज्या साखर कारखान्यावर 150 कोटीचं कर्ज होतं त्या कर्जाला फाटा देऊन अवघ्या 27 कोटीला तो कारखाना विकत घेता, त्यावेळी बँकेची परिस्थिती डबघाईला येईल असा विचार सुद्धा त्यांनी केला नाही, असे खडे बोल देखील त्यांनी कर्जमाफीवरून अजित पवारांना सुनावले. ऊसतोडणीसाठी गेलेल्या मजुरांचे शोषण, महिलांवरील अत्याचार, बालकांवर अत्याचार होत आहेत. मजूर आणतो म्हणून मुकादम ऊस उत्पादकांची ही लूट करीत आहे. मुकादमांना राजकीय पाठबळ आहे. यामुळे मुकादम व्यवस्था पूर्णपणे संपून गोपीनाथ मुंडे महामंडळातून मजूर पुरवले गेले पाहिजे, असे त्यांनी सांगितले. नंदुरबार जिल्ह्यात ऊस उत्पादक चांगले झाल्याने पहिली उचल 3200 रुपये द्यावी, अशी मागणी माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली. केळी आणि पपईचे दर पडले आहेत. व्यापारी संगनमत करून दर पाडत असल्याने शेतकरी हस्तक्षेप करणे आवश्यक आहे. सोयाबीनचे दर पडल्यावर व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना लुटून सोयाबीन खरेदी केली. आता सोयाबीन दरवाढीचा फायदा शेतकऱ्यांना मिळत नसल्याचा आरोप त्यांनी केला. शेतकऱ्यांच्या पीक कर्ज वसुलीसाठी सरकारने स्थगिती दिली असतानाही बँका शेतकऱ्यांना त्रास देत असल्याचे शेट्टी यांनी सांगितले. यावेळी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, घनश्याम चौधरी, किशोर ढगे, बापूसाहेब करंडे, संदेश देशमुख, अमर कदम, नथू पाटील, वसंत पाटील, पवन पाटील, योगेश पाटील, रत्नदीप पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कांद्याच्या आयात निर्यातीच्या संदर्भामध्ये भारत सरकारनं धरसोडीचं धोरण राबवलं.
कधी निर्यात शुल्क वाढवायचं, कधी निर्यातीवर बंदी घालायची, अशा प्रकारच्या माकड चेष्टा केल्यामुळं श्रीलंका, बांगलादेशसारखे आपले जे कायमस्वरूपी हक्काचे ग्राहक होते ते दुरावले होते. विशेषतः बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याची आवश्यकता असताना बांगलादेशनं इराणमधून, अफगाणिस्तानामधून कांदा आयात करण्याचा निर्णय घेतलेला होता, परंतु उशिरा का होईना बांगलादेशनं पुन्हा एकदा भारताकडून कांदा आयातीला परवानगी दिलेली आहे. या गोष्टीचं मी स्वागत करतो. आता पुन्हा एकदा कांद्याच्या किमती वाढायला लागले त्या नावाखाली भारत सरकारनं निर्यात शुल्क वाढवणं, निर्यातीला बंदी घालणं असल्या माकड चेष्टा करू नयेत, एवढीच सरकारला माझी हात जोडून विनंती आहे.